धक्कादायक पोस्ट टाकली आपण फेसबुक, इंस्टाग्राम आणि सोशल मीडियावरती एक.
हा.
काय नेमकं कारण होतं साहेब?
अरे ते मी आज गेलो होतो नगरपालिकेमध्ये.
हं,
त्या नगरपालिकेचे सीओ आणि कर्मचारी एक एक वर्ष झालं टेंडर उघडत नाहीत.
हं, हं,
कचऱ्याचा पूर्ण शहरामध्ये कचरामय झालाय.
हं,
पूर्ण शहरामध्ये घाण झाली आहे.
हं,
पूर्ण शहरामध्ये पाणी साचतंय.
हं,
गटार साफ नाही, काही नाही.
हं, हं,
<coughs> काही विचारलं तरी त्यांना काही समजत नाही. मग ते कुणाच्या दबावाखाली आहेत ते?
हं, हं. अच्छा. पण मग साहेब असं तुमची हत्या होईल असं तुम्हाला का वाटलं?
आता मी आवाज उचलतोय
हं, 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 हं.
तर काही लोकांना त्रास होतोय.
हं, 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 हं.
तुम्ही विचारा ना, एक वर्ष का झालं कचऱ्याचं टेंडर होत नाही?
हं, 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 हं.
तुम्ही विचारा ना, का एक वर्ष झालं, एक वर्ष झालं, अशा अनेक विकासाचे टेंडर आहेत ते ओपन झाले नाहीत.
हं, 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 हं.
शहरामध्ये पथदिवे आहेत ते सगळे बंद आहेत. सगळं शहर
पण साहेब यानंतर यानंतर आपली भूमिका काय असेल मग आता?
अंधारात आहे.
म्हणजे सीईओनी तुम्हाला उत्तर दिलं नाही किंवा काय, तर मग वरच्या स्तरावरती पाठपुरावा कसा असेल आपला?
मी तर दिले ना आता, मी तर रस्त्यावर उतरलोय ना आता.